का लिहाज करावा आम्ही सांगा तुम्ही आता. सांगा ना.
त्याच गोष्टीचा फायदा भाव नाही घेते.
हा, दुसरी गोष्ट तो बावने बी मी ॲट्रॉसिटी लावून म्हणे साहेब.
चुकीचं आहे की नाही?
मला जर बोललं तर ॲट्रॉसिटी लावून म्हणे आम्हाला म्हणे.
म्हणजे सरकारी कामात आम्ही अडथळा आणला तर तुम्ही आमच्यावर ॲट्रॉसिटी लावा ना.
हा? हो, ड्युटी प्रशांत भाऊ, ड्युटी खैरगाव राहते कारंजात.
आम्हाला हेड ऑफिसला.
1.5 वर्ष झालं येणं काही कारवाई नाही.
HR आपण त्याच्या HR बंद करायसाठी आपण लेटर
HRA बंद करून नाही होणार ना साहेब, रात्री 12 वाजता जर लाईन गेली तेले.
पण होम टाउन मध्ये थांबणं गरजेचं आहे ना.
हेडक्वार्टर सरकारचे आदेश आहे का ज्या संबंधित कर्मचाऱ्याला हेडक्वार्टरला राहणे, मुक्कामी राहणे अनिवार्य असताना तुमचा कर्मचारी 52 गावले राहून 53 गावची मालगुजारी करते कसा? का तुम्हाला तो पगारातले काय 10-20 हजार रुपये देते का? मग तुम्ही त्याची पाठराखण का करता?
पाठराखण नाही.
करा त्याला सस्पेंड करा.
मग त्याला त्याच्यावर हंटर का नाही मारत तुम्ही?
जसं होम टाउनला राहते ना, कसं ते 24 तास त्याला जीवनात
आम्ही तुमचं समजू शकतो, तुम्ही वरिष्ठ अधिकारी आहे, तुम्ही आमच्या सोबत आहेत.
साहेबाला सर्व सत्य घटना माहीत झाल्या म्हणजे आम्ही काल पत्र देऊन सूचना दिली, आम्ही देत आहोत.
उद्या समजा आमच्या महाराष्ट्र शिव सैनिकांनी एखादा जर उद्रेक केला, इथं तोडफोड केली, तुम्हाला काळा लावला, डांबर लावला, पेंट लावला, आमच्यावर गुन्हा दाखल होईल, तुमची बेइज्जती होईल. सरकार तर थोडी म्हणणार आहे आम्हाला.
नाही जाऊ आपण त्याच्या.
नाही, मग तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आज ध्यानात घ्या आणि त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे.
हा, ह्या एक बैल आहे अजून. एक वर्ष
आणि हे एक महत्वाचं आहे, 10-10 वर्ष झाले त्या शेतकऱ्याला अजूनपर्यंत 3 PS line का भेटली नाही? डिमांड भरली आहे, सगळं आहे. 2016ची डिमांड भरली आहे त्या शेतकऱ्यांनी.
ग्रामसभा आहे ना, तिथे गेले आहेत.
हा. त्या मॅडमनी एका कंझ्युमरकडनं 7,000 रुपये घेतलेले आहे कॅशमध्ये. या बावने या लाईनमनला वारंवार त्या बाईने तक्रार केली की माझ्या घरासमोरच्या पोलवर हे झाडाची फांटी आली, ती तोडा. ती तोडली नसल्यामुळे त्या झाडातून जे स्पार्किंग होत होते त्यामुळे भविष्यात धोका निर्माण होऊ शकत होता. म्हणून त्या बाईने स्वतः मजूर लावून लाईन बंद केल्यानंतर ती फांटी तोडली. बरोबर आहे? ती फांटी तोडल्यानंतर कुठेतरी तिनं कारण सांगून त्या बाईपासून 7,000 रुपये नेले ना, तिनं तो पोल रिप्लेस केला आणि ना त्या 7,000 रुपयाची पावती दिली.
मी तर त्या दिवशीच म्हटलं.